गेल्या अनेक वर्षेपासून या ठिकाणी चित्र आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो, जस्ट याच्या बाजूला अ, एक कॉलेज आहे, एन डी कॉलेज, प्रफुलभाई पटेल यांचं कॉलेज आहे.
कॉलेज रोड है और यहाँ बारिश से ये पुल बैठा हुआ है ना, इस पे कोई कोई अधिकारी का कोई ऑब्जेक्शन नहीं उठ रहा है. यहाँ पे कई बार गाड़ी वाड़ी आती है, कभी भी दुर्घटना हो सकती है.
एन एम डी कॉलेज बोलते हैं, इसके सामने की बात है सर ये वाली.
कब से ये स्थिति है, जो बांबू लगे यहाँ पर, कब से लगे?
बहुत बहुत पहले से है सर ये, अब कैसा है मैं बता नहीं सकता इसके बारे में, लेकिन बहुत पहले.
आता आम्ही आहो गोंदिया जिल्ह्याच्या गोंदिया शहरामध्ये आणि या ठिकाणी अ, निवडणुकीचे वातावरण तापले आहे. सध्या राज्यामध्ये थंडीचं वातावरण असलं तरी गोंदिया जिल्ह्यामध्ये म्हणजे राज्यामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्या आणि त्या निवडणुकांच्या अ, जे रणशिंग अ, जे कार्यकर्ते आहेत अ, पक्षांचे, त्यांनी फुंकलेले आहे. आम्ही सध्या गोंदियामध्ये आहोत आणि गोंदिया जो ओळखला जातो हा प्रफुलभाई पटेल यांच्या नावाने ओळखला जातो. आपण सध्या आहो गोंदिया येथील अ, लोहिया वार्ड असं सांगितलं जाते. या ठिकाणी एक डी बी सायन्स कॉलेज आहे इथे आणि हा जो एक अ, रोड आहे या ठिकाणी जस्ट इथं कॉलेज आहे आणि या ठिकाणाहून जो एक हा मोठा नाला गेलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की अ, जे रोडच्या बाजू बाजूला या ठिकाणी कठडे लावायला पाहिजे होते प्रशासनाने. म्हणजे या ठिकाणी तब्बल साडेतीन वर्ष प्रशासन राज होता असं सांगितलं जाते. ती साडेतीन वर्षानंतर या ठिकाणी अ, निवडणुका लागल्या आणि निवडणुकीसाठी स्थानिक इथले अ, कार्यकर्ते असतील, पक्ष असतील, त्यांनी मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. अ, कुणाला तिकीट मिळणार आणि कुठला पक्ष या ठिकाणी विजय होणार हा नंतरचा भाग असेल, परंतु या ठिकाणी जे अ, इथले लोकप्रतिनिधी असतील त्यांचं या याकडे किती लक्ष आहे हे आपण या चित्रावरून पाहू शकतो. या ठिकाणी अ, हा जो नाला आहे या नाल्यामध्ये कुणी पडू नये म्हणून या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी बांबू लावलेले आहेत. आपण पाहू शकता हे बांबू इतके धोकादायक आहेत की एखादा अ, वाहन असेल कदाचित या ठिकाणी अ, कधी पडण्याची भीती आहे, दु दुचाकी वाहनधारक असेल किंवा जनावरे पडण्याची सुद्धा भीती आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की बांबू लावलेला आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीने देखील या ठिकाणी अ, या ठिकाणी कठाडे लावण्यात आलेले आहेत. या ठिकाणी धोका असल्यामुळे आपण पा- पाहू शकतो या ठिकाणी की जिल्हा वाहतूक शाखा गोंदिया यांच्या वतीने अ, या ठिकाणी अ, हे कठडे लावण्यात आलेले आहे, कारण या ठिकाणी धोका आहे. परंतु प्रशासनाला एवढी सूद नाही का की या ठिकाणी नवनिर्माण कार्य करावं? या ठिकाणी हा जो अ, या ठिकाणी बांधकामाची गरज असताना सुद्धा या ठिकाणी अ, काम केले गेले नाही. आणि हा आजचा चित्र नाही तर गेले अनेक वर्षेपासून या ठिकाणी चित्र आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो, जस्ट याच्या बाजूला एक कॉलेज आहे, एम डी कॉलेज, प्रफुल्लभाई पटेल यांचं कॉलेज आहे. या ठिकाणी अनेक कार्यक्रम होतात. कार्यक्रमाच्या वेळेस सुद्धा या ठिकाणी अशी स्थिती होती. सांगायचं तात्पर्य म्हणजे या ठिकाणी असलेले जे नेते आहेत ते देशामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांचं नाव आहे, देशामध्ये ते राजकारण करतात. परंतु या ठिकाणी आपण जर पाहिलं तर त्यांच्याच एका कॉलेजच्या बाजूला असलेल्या नाल्यावरती जो जो पूल आहे त्या पुलाला जे कठडे आहेत ते बांबूचे कठडे आहेत आणि हे बांबूचे कठडे इतके धोकादायक आहेत की या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि या ठिकाणी अपघात झाला तर प्रशासन जबाबदार राहणार की स्थानिक लोकप्रतिनिधी या ठिकाणी जबाबदार राहणार, हे एक प्रश्न आहे. आता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नेते मंडळी आहेत, परंतु त्यांचं या ठिकाणी लक्ष नाही का? कोट्यावधी रुपयाचे कामं प्रशासन खेचून आणतो, लोकप्रतिनिधी खेचून आणतात, कामं करतात, परंतु विकास कामं करताना हे जे अत्यंत महत्त्वाचे काम आहे ते दिसत नाही का? हे खूप गंभीर गंभीर आहे. आपण या ठिकाणी काही लोकांनी आम्हाला सांगितलं, इकडे इकडे दाखवा तुम्ही, कॅमेरामॅनला सांगेन मी, इकडे दाखवा. या ठिकाणी सांगण्यात आलं की पावसामुळे हा या जाग या भागातला सगळा इथून सगळी माती वाहून गेली असं या ठिकाणी सांगण्यात आलं. हे इथे सगळा कचरा आहे या ठिकाणी. इकडे दाखवा तुम्ही या पाटाकडे. आणि आपण पाहू शकतो तो जो हा जो पाट आहे सुद्धा हा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या ठिकाणी घाण आहे आणि त्याच्याच बाजूला मोठ्या प्रमाणात कचरा आहे. तर याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होतंय का हे देखील पाहण्यासारखं असेल. आपण त्या त्या साईडला जरी दाखवलं इकडे या साईडला, तर त्या साईडला कठडेच नाहीये, म्हणजे अपघाताची भीती या ठिकाणी आहे. आपण इकडे जवळ आहे आणि हे दाखवा इकडे या जवळ. आणि या ठिकाणी आपण सुद्धा पाहिलं तर जी स्थिती आहे तर ही स्थिती अत्यंत दयनीय अवस्था आहे. या ठिकाणी कटडे प्रशासनाने लावायला पाहिजे. तिकडे या या ठिकाणी बघा मोठ्या प्रमाणात ही वाहतूक सुरू आहे आणि ही मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असताना देखील या ठिकाणी अशी स्थिती मुख्य रोडवरती या ठिकाणी ज्या पद्धतीने हे लावलेलं आहे तर हे धोकादायक आहे वाहन चालकांसाठी आणि याकडे प्रशासन का लक्ष देत नाही? सांगायचं तात्पर्य म्हणजे म्हणजे की देशामध्ये या ठिकाणाहून गोंदियामधून राजकारण चालतो देशातलं. माननीय प्रफुल्लभाई पटेलजी ते इथले रहिवासी आहेत, देशामध्ये ते राजकारण करतात, परंतु त्यांच्या जिल्ह्यामध्ये म्हणजे त्यांच्या जस्ट ज्या ठिकाणी त्यांचं कॉलेज आहे इथे ते अनेक वेळ येतात कार्यक्रमासाठी आणि या ठिकाणी अशी स्थिती असेल तर मग संपूर्ण गोंदिया शहरामध्ये काय स्थिती असेल? अनेक ठिकाणी बांधकामं होत आहेत, मोठ्या प्रमाणात धूर उडते, जे स्थानिक नागरिक आहेत त्यांना अडचणीचा सामना करावा लागतो. अनेक ठिकाणी नाल्या फुटलेल्या आहेत, नाल्या भरलेल्या आहेत. हा जो नाला आहे नाल्यामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घाण पण आहे आणि इथे जे कठडे पाहिजे होते नियमानुसार ते कठडे सुद्धा या ठिकाणी लावलेले नाहीये. म्हणजे आपण या ठिकाणी पाहू शकता की इथले स्थानिक जे प्रतिनिधी आहेत त्यांचं सर्रासपणे या ठिकाणी दुर्लक्ष होत आहे आणि राजकारण तर मोठ्या प्रमाणात होतच. आपण पाहिलं असेल की देशामध्ये राजकारण करणारी जी व्यक्ती आहे त्यांच्या अ, कॉलेजच्या अगदी शेजारी, म्हणजे ते या रस्त्याने अनेक वेळ जातात आणि तिथली स्थिती जे ज्या पद्धतीने आहे आपण या ठिकाणी पाहू शकतो, ही अत्यंत धोकादायक आहे. आपण या ठिकाणी पण दाखवू शकता की हे जे वाहनात बघा, मोठ्या प्रमा प्रमाणात या ठिकाणी वाहनं चालतात आणि येणारे जाणारे जे वाहन आहेत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहेत, परंतु शाळेचे विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी जातात मोठ्या प्रमाणात, कॉलेज वगैरे या ठिकाणी असल्यामुळे वाहने जातात. अपघाताची भीती आहे, पण प्रशासनाचे याकडे सर्रास दुर्लक्ष होतं असं या ठिकाणी दिसतंय. आपण काही लोकांना याबद्दल थोडक्यात विचारू. भैया, क्या बताएंगे आप, ये कौन सा एरिया है जहाँ पर खड़े हैं और क्या मतलब स्थिति है, क्या क्या बताएंगे?
एन एम डी कॉलेज road है ये और यहाँ बारिश से ये पुल बैठा हुआ है ना, इस पर कोई कोई अधिकारी का कोई ऑब्जेक्शन नहीं उठ रहा है. यहाँ पे कई बार गाड़ी वाड़ी आती है, कभी भी दुर्घटना हो सकती है और यहाँ पे स्ट्रीट लाइट भी कम है, रात में कम दिखता है यहाँ, तो यहाँ दुर्घटना कभी भी होने का चांसेस है. और यहाँ पे कैसा है, कई बार बस और ट्रक आती है दोनों साथ में, तो एक साइड ही हो जाती है, ये नाला कभी भी बैठ सकता है. यहाँ पे कई बार कई लोगों ने, कई अच्छे बड़े लोगों ने देख चुके हैं, पर इसके आगे कोई ऑब्जेक्शन नहीं उठा है.
ये जो स्थिति है, कब से यहाँ पे इस तरह के जो बाम्बू लगे, कितने दिनों से, कितने सालों से लगे?
ये बारिश से, बारिश के बाद ही, बारिश आई थी अच्छी, उस समय ये पुल बैठा था.
या स्थानिक जो अपने नेते मंडळी वो ध्यान नहीं देते इधर?
अब वो कई बार यहाँ पे भी भेजे, उनने भी आके देखे, पुलिस प्रशासन ने भी ये बैरिकेड लगाया है, पर उसके बाद भी यहाँ कोई कोई वो नहीं है उद्धार.
बिल्कुल लगे. बिल्कुल. तो भैया, अभी जो गोंदिया का माहौल है, नि- निवडणूक लगने वाली है, काय क्या बताएंगे आप, मतलब किस तरह से माहौल है यहाँ का?
यहाँ देखो, यहाँ कैसा सब अधिकारी देखते हैं और समझते हैं, पर इस चीज़ को आज तक किसी ने देखा नहीं कि ये पुल बैठ रहा है, कि यहाँ स्टूडेंट आते हैं, कहीं दुर्घटना होती है, इस चीज़ का नहीं देखा गया है. यहाँ पे आने जाने बस अपना रास्ता बना है और यहाँ पे जो ये, ये ठेले लगे सब व्यापारी लोग कर रहे हैं, तो इनके पास कैसा है, दूसरी गाड़ी आती है तो इनके बाजू से चिपक के निकलती है, तो ये दुर्घटना का चांसेस है.
क्या लगता है, यहाँ पे बड़ी दुर्घटना होने के बाद में प्रशासन ध्यान देगा?
अब प्रशासन देखो कैसा, अगर बड़ी दुर्घटना उसके बाद देखेगा तो ये प्रशासन की वो है नकारी, इसलिए उससे पहले देखेंगे तो काम हो जाएगा यहाँ पुल का.
बिल्कुल, यहाँ पर ये जो रास्ता, ये रोड है, ये जो रास्ता है, बहुत मतलब यहाँ पे जो गाड़ियाँ बड़े पैमाने में चलती है. यहाँ पे फल वाले काका है, क्या बताएंगे काका, कब से आप यहाँ काम कर रहे हो, क्या बताएंगे, क्या परिचय क्या आपका?
ये अभी दीपावली, अभी ये दीपावली के पहले से कर रहा हूँ सर मैं यहाँ पे व्यापार.
दीपावली के पहले से?
हाँ हाँ.
कितने साल से, मतलब वही तो पूछ रहा हूँ.
नहीं, मैं तो ऐसी लॉकडाउन से यहाँ बैठा हूँ सर, इस जगह पे. लॉकडाउन से मैं सब्जी का व्यापार किया हूँ यहाँ पे, बड़े लॉकडाउन में व्यापार किया सर सब्जी का. उसके बाद में कैसा है, मैं दूसरे के पास में चला गया था.
अभी जो स्थिति है रोड की, कौन सा रोड है ये और कब से वो प्रॉब्लम है?
ये तो हाईवे रोड है सर ये तो, लेकिन ये एन एम डी कॉलेज बोलते हैं, इसके सामने की बात है सर ये वाली.
क्या नाम है इसका, नाम क्या है? कब से ये स्थिति है, जो बाम्बू लगे यहाँ पर, कब से लगे?
बहुत बहुत पहले से है सर ये, अब कैसा है मैं बता नहीं सकता इसके बारे में, लेकिन बहुत पहले से है यहाँ का.
यहाँ पे प्रफुल्ल भाई पटेल का नाम चलता है, उनको उनके नाम से गोंदिया को जाना जाता है. देश में प्रफुल्ल भाई पटेल को जानते हैं और उन्हीं के नाम से जाना जाता है गोंदिया. क्या बताएंगे आप?
नहीं तो गोंदिया कैसा है, गोंदिया जिला तो उन्हीं के नाम से जानते हैं ना, गोंदिया जिला उन्हीं के नाम से जाना जाता है और वो सब कैसा है, फेमस आदमी है गोंदिया की, गोंदिया जिले के।
बिल्कुल, लेकिन उन्हीं के ये कॉलेज तो उन्हीं का है ना शायद,
हाँ, कॉलेज तो उन्हीं का है ना।
तो यहाँ आते नहीं क्या वो?
आते हैं आते हैं, लेकिन कैसे इधर से आए उधर से निकले वाला काम है।
अच्छा, उधर ध्यान नहीं देते हो।
अब सीधे सीधे मार्ग कैसे आएगा?
क्या लगता है यहाँ पे दुर्घटना होने के चांसेस है?
नहीं, वो तो पूरे सक्सेसफुल है सर।
चांसेस हो सकता है, दुर्घटना हो सकती है।
हाँ हाँ,
यहाँ पे बड़े पैमाने में स्कूल के बच्चे वगैरह गाड़ियाँ चलती है बड़े बड़े, तो ये मेरे ख्याल से जो पुलिया है पुराना होगा शायद बहुत।
बहुत पुराना है सर, कैसा हमारा जन्म भी नहीं हुआ था उस जमाने से, ये बहुत पुराना पुलिया है ये।
इस वीडियो के माध्यम से अगर प्रफुल्ल पटेल साहब की तरफ अगर ये मैसेज जाता है तो आप क्या बताएंगे उनको भी ये क्या होना चाहिए इसमें,
अब सर जो है पोजीशन वो तो दिख रही है, अब इससे ज़्यादा क्या बोले सर अब।
उन्होंने दुरुस्ती करना चाहिए इसकी, क्या बताएंगे?
बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, ये तो काम होना चाहिए सर ये।
बिल्कुल, ये जो रोड है और ये स्थिति है ये सुधरनी चाहिए। यहाँ के जो लोग हैं उनका यही कहना है कि भैया स्थिति यहाँ पे जो स्थिति है वो सुधरेंगी तो यहाँ पे दुर्घटना नहीं होगी। और यहाँ पे जो बड़े बड़े नेता है उनका काम है इस तरफ ध्यान देने का। अगर नेता काम नहीं, यहाँ पे ध्यान नहीं देंगे तो कौन देंगे। अभी गोंदिया में हम कई जगह घूमे हैं तो काम, रास्ते का काम शुरू शुरू है, कंस्ट्रक्शन शुरू है, लेकिन इतनी धूल और मिट्टी उड़ रही है कि जिससे ऑक्सीजन में वो सब जा रहा है और उससे बीमारियां जो होते हैं वो होने के चांसेस है। तो कहने का मतलब ये है कि नेताओं ने राजनीति के साथ साथ लोगों का ध्यान भी देना चाहिए। उसी के मद्देनज़र राजनीति का जो माहौल है अभी गोंदिया नगर परिषद का वो तो गरमाया है, लेकिन यहाँ पर रहते हुए जो लोगों की समस्या है उनको सबसे पहले उन्होंने दूर करना चाहिए। कैमरामैन रोहित के साथ मैं बबलू मारवाड़ी, Maharashtra Kesari News, गोंदिया।